महाआघाडीचे उमेदवार भास्करराव भगरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः या मतदारसंघातील जनतेच्या वतीनं साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, ह्या मतदारसंघामध्ये गेल्या वीस वर्षापासनं भाजपचा खासदार निवडून निवडून जात असतो. गेल्या वीस वर्षामध्ये या ठिकाणी असं कुठल्याही प्रकारचं भरीव काम या ठिकाणी उभं राहिलेलं पाहायला मिळत नाही. केंद्रामध्ये दहा वर्षापासून भाजपचं सरकार हे राज्यामध्ये सुद्धा आहे, परंतु ह्या मतदारसंघामध्ये अर्धा भाग जो आहे अति पावसाचा आहे. त्याच्यामध्ये कळवण आहे, पेठ आहे, सुरगाणा आहे, दिंडोरीचा पश्चिम भाग आहे आणि ह्याच मतदारसंघामध्ये देवळा आहे, त्याचप्रमाणे चांदवड, येवला, नांदगाव आणि काही निफाड आणि मालेगावचा काही भाग येतो. त्या परिसरामध्ये प्रचंड दुष्काळी परिस्थिती आहे. पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेतलं जातं आणि पश्चिम भागामध्ये या ठिकाणी स्ट्रॉबेरीसारखे पिकही होतात आणि हा जो मधला पट्टा आहे या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावर द्राक्षाचं पीक या ठिकाणी घेतलं जातं आहे. हा मधला पट्टा आहे तसा सदन आहे. द्राक्षामध्ये साहेब आपण कृषी मंत्री असताना त्या काळामध्ये या परिसरामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर जमिनीचं सपाटीकरण, नाला बंडिंग, त्याचप्रमाणे फळबागा लागवडीकरता अँगल, ड्रीप, त्याचबरोबर या ठिकाणी सिमेंट लागवडीचा खर्च मोठ्या प्रमाणावर ह्या परिसरामध्ये आपण दिलेला होता. एन एच बीचे प्रकरण करून प्रचंड मोठ्या बागा ह्या परिसरामध्ये द्राक्षाच्या लागल्या. त्यात निफाड आहेत, काही येवल्याचा भाग आहेत, दिंडोरीचा आहे, कळवणचा काही पट्टा आहे आणि अत्यंत सदन दिवस त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं साहेब त्या काळामध्ये वैभवाचे दिवस तुम्ही कृषी मंत्री असताना या परिसराला लाभलेले आहेत. मला येता येता साहेबांनी विचारलं की हे सगळीकडे इथं बंगले दिसत आहेत मळ्यांमध्ये. म्हटलं ही साहेब तुमची देण आहे, तुमच्याच काळातली.
आजही या ठिकाणी गावोगाव प्रचाराच्या निमित्तानं गेल्या जाणं झालं, त्यावेळी प्रत्येक गावामध्ये जुन्या आठवणी लोक या ठिकाणी काढतायत आणि म्हणून तशाच पद्धतीचे वैभवाचे दिवस परत यावे अशी अपेक्षा जनता एका बाजूनं करते. साहेब, या ठिकाणी अति दुष्काळी भाग आहे पूर्वेचा, त्या परिसरामध्ये पिण्याला पाणी सुद्धा नाही आहे. या ठिकाणी महाआघाडीचं सरकार देशाच्या लेवलला जर आलं आणि निश्चित येईल अशी परिस्थिती आहे, जनतेची अपेक्षा आहे का पश्चिम पार्टामध्ये प्रचंड पाऊस पडतो आणि अरबी समुद्राकडे वाहून जातोय आणि म्हणून त्या ठिकाणी केमचा जो डोंगर आहे त्या डोंगरातनं पश्चिम बाजूला उत्तरेच्या बाजूनं नार नदी जाते आणि दक्षिणेच्या बाजूनं पार नदीचं खोरं आहे आणि या खोऱ्यामध्ये जर पाणी मोठ्या प्रमाणावर अडवलं, काही लिफ्ट करून टनेल करून गिरणा खोऱ्यामध्ये टाकलं, काही गोदावरीच्या खोऱ्यात टाकलं, तर भविष्यामध्ये हा जो दुष्काळ आहे हा पूर्णपणे दुष्काळ या ठिकाणी हटल्या जाईल. लोकांना पिण्याकरताही पाणी नाही आणि शेती करताही नाही आणि अशा पद्धतीची अपेक्षा ही जनता या ठिकाणी करते. कदाचित ते पाणी उचलण्याकरता मापदंडात बसणार नाही, परंतु पिण्याची जोड जर त्याला लावली तर निश्चित त्याच्यामध्ये मार्ग आपणच काढू शकता. मागच्या काळामध्ये दिंडोरी तालुक्यामधल्या वळण योजना साहेब तुमच्या आदेशामुळं ह्या परिसरात उभ्या राहिल्या आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने हे धरणं प्रत्येक वर्षी कमी पाऊस जरी झाला तरी त्या ठिकाणी भरतात, ही परिस्थिती या ठिकाणी आहे. अलीकडच्या काळामध्ये, मागच्या काळामध्ये सरकारनं साहेब या ठिकाणी अच्छे दिनाचा वादा केलेला होता आणि तरुणांना या ठिकाणी दरवर्षी आम्ही दोन कोटी नोकऱ्या देऊ. साहेब, दहा वर्ष झाली, कदाचित ह्या दहा वर्षामध्ये प्रत्येक वर्षी दोन कोटी दिल्या असत्या तर आज दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या या ठिकाणी मिळाल्या असत्या. आज गावोगाव तरुण मुलं आहेत, त्यांचे लग्न सुद्धा जमत नाही, शेती करायला ते मुलं येतात, शेतीमध्ये कुठलंही मार्केट नाही. सरकारची अपेक्षा आहे का शेतकऱ्यांचा बळी देऊन ग्राहकांचं हित जोपासावं, पण ही नीती किती दिवस चालणार आहे? या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताची जोपासना करा, ग्राहकांची सुद्धा करता, तो सुद्धा आपलाच आहे. आणि म्हणून ही नीती पूर्वीच्या काळी होती पण आज नाहीये. आणि दुर्दैवानं त्याचे दुष्परिणाम असे झाले का त्या शेती करायला ते मुलं जर आले तर त्यांना कोणीही मुली द्यायला तयार नाही, अशी अवस्थेमध्ये हा तरुण या ठिकाणी भरकटलेला आहे. आणि म्हणून या ज्या काही सामाजिक समस्या आहे त्या सुद्धा यातनं निर्माण झालेल्या आहेत.
तेव्हा माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की साहेब, ह्या परिसरामध्ये कुठेतरी एखादा उद्योग, एखादी इंडस्ट्री उभी जर राहिली, लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा आहे आपल्याकडनं, तर निश्चित त्याचा फायदा या ठिकाणी होईल. या ठिकाणी कांद्याचं मार्केट प्रत्येक वेळा असं घडतंय, जवळजवळ सत्तावीस वेळा ह्या चार पाच वर्षामध्ये सत्तावीस वेळा निर्यात बंदी करण्यात आली. शेतमालाला मार्केट मिळायला लागलं तर लगेच निर्यात बंदी केल्या जाते. म्हणून त्याचे दुष्परिणाम या ठिकाणी भाजीपाला फेकायची पाळी येते. तर या ठिकाणी जनतेची अपेक्षा आहे की या ठिकाणी एक खासदारकीचं इलेक्शन आहे, लोक खासदारला काम काय सांगा त्या, हे सभामंडप बांधून द्या, या ठिकाणी स्मशानभूमीचं शेड बांधून द्या, या रस्त्याला गट्टे टाकून द्या. अहो हे काम काय खासदाराचे का? अहो खासदारांनी या ठिकाणी हा शेतमाल फेकायची पाळी येते, द्राक्षाला मार्केट राहत नाही, भाजीपाल्याला मार्केट राहत नाही, कांद्याला मार्केट राहत नाही. अरे या कांद्याचे निर्जलीकरणाचे कारखाने उभे करा ना, भाजीपाला ड्राय करा ना, शीतगृह बांधा ना, शेतकऱ्यांना या ठिकाणी निश्चित दोन पैसे त्यातनं मिळतील ना. अशा पद्धतीच्या कामाची अपेक्षा या ठिकाणी खासदारांकडनं आहे आणि मग त्याच्याकरता हे इलेक्शन आहे. माझी आपल्याला विनंती आहे बंधूंनो का आपण ग्रामपंचायती इलेक्शनला एवढी काळजी घेतो, शंभर टक्के मतदान करतो, या ठिकाणी काही ठिकाणी पंच्याण्णव शहाण्णव टक्के मतदान होतं आणि लोकसभेला चाळीस आणि पंचेचाळीस टक्के, म्हणजे आपल्या गावापेक्षा लोकसभा लहान आहे. अरे ज्या लोकसभेमध्ये कायदे होतात, नियम होतात, या ठिकाणी संविधानाचं संरक्षण होतं, आयात निर्यात धोरण त्या ठिकाणी ठरल्या जातं, संरक्षणाचे निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात, एवढं महत्त्व असताना या ठिकाणी ही अत्यंत चुकीची बाब आहे. शंभर टक्के मतदान या ठिकाणी कसं होईल याची काळजी काळजी या ठिकाणी आपण घेतली पाहिजे प्रत्येक गावाच्या कार्यकर्त्यांनी, अशी या निमित्तानं मी विनंती करेल. साहेब, जसा कांद्याचा प्रश्न आहे तसा द्राक्षाचा सुद्धा आहे. आपण जोपर्यंत कृषी मंत्री होते त्या टायमाला या ठिकाणी द्राक्ष निर्यातीकरता अनेक सोयी सवलती दिल्या जात होत्या, क्लस्टर निर्माण केलेले होते, परंतु अलीकडे हे सगळं काम थांबलेलं आहे आणि त्याचा दुष्परिणाम बरेचसे लोक द्राक्षाच्या शेतीपासून बाजूला जाऊ राहिले. त्याचप्रमाणे हे कांद्याचं जे पीक आहे, एकमेव पीक आहे, गरिबांचं पीक आहे, त्यांना हात देण्याकरता काहीतरी याच्यामध्ये लोकांच्या अपेक्षा दुरुस्ती व्हावी एवढीच या जनतेच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की बंधूंनो, भगरे सर अत्यंत गरीब माणूस आहे, त्यांची इलेक्शन लढवायची आर्थिक ऐपत नाही, नव्हती. कुठलाही पक्ष पैशावाला असल्याशिवाय त्याला तिकीट देत नाही. अत्यंत फाटक्या गरीब माणसाला एवढ्या मोठ्या पदावर पाठवण्याचं काम फक्त पवार साहेबच करू शकतात.
हे याच्यावरनं सिद्ध झालंय. भगरे सरांनी शिक्षण या ठिकाणी गोरगरिबीतून मजुरी करून घेतलेलं आहे. आई वडिलांनी या ठिकाणी त्यांचं शिक्षण केलंय, शिक्षक झाले, ग्राम ग्रामपंचायतीचे सरपंच झाले. चांगलं काम पंचायतीनं केलं म्हणून राष्ट्रपतीच्या हस्ते पारितोषिक मिळालं. चांगलं काम करणारा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला पंचायत समितीचं तिकीट दिलं. आपण निवडून आले, सभापती झाले, दुसऱ्या टर्मला जिल्हा परिषद सदस्य झाले. या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये त्यांनी काम केले. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या ज्या काही संस्था आहेत शिक्षकांच्या, त्या संस्थांमध्ये सुद्धा ते काम करतायत. आणि एक शिक्षक माणूस जर कदाचित लोकसभेमध्ये गेला तर अलीकडच्या काळामध्ये खाजगीकरणाकडे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिक्षण खातं चाललंय आणि गरिबाच्या मुलांनी शिकायचं कुठं? आणि हा एक शिक्षक म्हणून खासदार म्हणून जर त्या ठिकाणी गेला तर या ठिकाणी जनतेच्या अडीअडचणी याची संपूर्ण त्यांना जाण असल्यामुळं ते निश्चित या ठिकाणी काहीतरी बदल घडवतील, ही कदाचित साहेबांच्या साहेबांची अपेक्षा असावी आणि म्हणूनच त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. साहेब, तिकीट डिक्लेअर झाल्यापासनं या मतदारसंघातलं असं एकही गाव आम्ही सोडलेलं नाही का त्या गावामध्ये आम्ही गेलेलो आहेत. अलीकडे असंही चित्र पाहायला मिळाले का रात्रीचे दोन दोन वाजेपर्यंत उमेदवाराची वाट पाहणारे लोक त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले. आम्ही म्हणायचो आम्ही उद्या येतो, लोक म्हणायचे नाही अजिबात चालणार नाही, किती वेळ झाला तरी आलं आलंच पाहिजे. आणि हे इलेक्शन जनतेनं हातात घेतलंय. या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, शिवसेनेचे या ठिकाणी संपर्क प्रमुख आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, की काँग्रेसची मंडळी, शिवसेनेची मंडळी, राष्ट्रवादीची, सगळे सगळे आमचे कम्युनिस्ट बांधव आहेत, सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून या ठिकाणी हा प्रचार केलेला आहे. निश्चित या ठिकाणी हा उमेदवार निवडून येईल अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये हे सगळे एकत्र आल्यामुळे निर्माण झालेली आहे. तेव्हा मी आपल्याला या ठिकाणी एवढीच विनंती करतो की साहेब, भगरे सरांच्या निवडून आल्यानंतर ज्या या मतदारसंघातल्या ज्या काही अपेक्षा आहेत जनतेच्या, त्या आपल्याकडनं पूर्ण व्हाव्यात एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद शेट्टी साहेब. यानंतर आपल्याशी संवाद साधण्यासाठी शिवसेनेचे.